सिद्धिविनायकाच्या प्रसादाच्या पाकिटांवर उंदीर. तिरुपती बालाजीनंतर सिद्धिविनायकाच्या प्रसादावर प्रश्नचिन्ह. तो व्हिडिओ सिद्धिविनायक मंदिरातला नाहीच, सदा सरवणकर यांचा दावा. सरवणकर हे सिद्धिविनायक मंदिर न्यासाचे अध्यक्ष. अक्षय बरोबर चकमक झालेली गाडी जय महाराष्ट्रवर. याच गाडीत झालेल्या चकमकीत अक्षय ठार. अक्षयचा मृतदेह शवविच्छेदनासाठी जे जे रुग्णालयात. अक्षय शिंदेचा चकमकीत मृत्यू. अक्षय बदलापूर अत्याचारातला आरोपी. मुंबई विद्यापीठाच्या अधिसभा निवडणुकीसाठी मतदान. अधिसभा निवडणुकीच्या 10 जागांसाठी मतदान. 10 जागांसाठी एकूण 28 उमेदवार मैदानात. कोल्हापुरातील गगनबावडामध्ये ढगफुटीसारखा पाऊस. भुईबावडा घाटामध्ये दरड कोसळून रस्ता बंद. गगनबावडा येथील काही घरांमध्ये पाणी.